ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरच्या वडोलगावमध्ये एका तरुणावर पूर्ववैमनस्यातून जीवघेणा हल्ला झाल्याची घटना घडली आहे. सौरभ म्हात्रे हा तरुण जखमी झाला असून त्याच्यावर सध्या खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कोरोना काळात आरोपी रोहन जाधव उर्फ वाघ्या आणि जखमी सौरभ म्हात्रे यांच्यात किरकोळ कारणावरून वादविवाद झाले होते. याच गोष्टीचा राग मनात धरून रोहनने रविवारी रात्रीच्या सुमारास धारदार हत्याराने सौरभच्या पाठीवर वार केले. यात पाठीत थेट चॉपर अडकल्यानं सुरुवातीला मध्यवर्ती रुग्णालयात हलवण्यात आलं, परंतु प्रकृती गंभीर असल्यानं डॉक्टरांनी उपचारासाठी पुढे पाठवलंय.
सौरव सत्यवान म्हात्रे, उल्हासनगर तीन वडोलगाव, सेंट जोसेफ शाळेच्या समोर. तो आला, मला बोलतो पाच मिनिटं बोल माझ्या संगती, त्याला बोलायचं होता. तर तो पहिल्याच्या वादाचा बात करत करत त्यांनी माझ्यावरती मागून वार केला आणि तो त्यांनी मला धमकी पण दिली की तुला जीवे ठार मारतो, तुला मर्डरच करतो आज. तो तो मला संपवण्याच्या उद्देशानं तो आलता. माझ्यासोबत बोलत बोलत त्यांनी मी जशी गाडीवरती बसलो मागणं त्यांनी वार केला. त्यात मी त्याचा तो माझ्या मानेवरती मा- मारत होता, तर माझं थोडंसं लक्ष गेलं, थोडंसं मी पाठ हे केली तर माझ्या पाठीवरती लागला. त्या रोहन जाधव म्हणून आहे, वाघ्या बोलतात त्याला. लॉकडाऊन मध्ये झाल- झालं होतं आमचा छोटा वाद झालता. तर त्याच्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन अ, त्याला पण बोलवलं होता, आम्हाला पण बोलवलं होता आणि त्या पोलिसांच्या समोर क्लिअर केला होता अंबरनाथ पोलीस स्टेशनमध्ये. तर त्याच्यानंतर त्याने आज परत मला रस्त्यात अडवलं आणि माझ्यासोबत बोलत बोलत त्यांनी हे सगळं केलं. माझ्यासोबत ते पहिल्याच्या भांडणांचा बोलत होता की तू तेव्हा असा केला तसा केला. मी त्याला बोललो की मी या सगळ्यात नाहीये, मला जायचंय घरी, मला जेवायचंय, म्हणून मी माझ्या डिक्कीमध्ये पण पार्सल होता गाडीत, मी घरीच चाललो होतो घेऊन. तर त्याने मला अडवलं तिथं आणि माझ्या संगती बोलत बसला आणि बो- बोलत असताना उभा राहून तर त्यांनी डायरेक्ट माझ्यावरती हल्ला केला. मी गाडीवरती बसलो तेव्हा घरी जायसाठी. हा इथं अंबरनाथ पोलीस स्टेशनला गेलो होतो मी. तिथून मला छाया हॉस्पिटलला पाठवला, तिथून काय झाला नाही. मग सेंट्रल हॉस्पिटलला परत आलो मी, हॉस्पिटलमध्ये मी आहे. आता माझ्या पाटणात चॉपर अटकलाय. चॉपरचा त्यांनी एवढा जोरात मला चॉपर मारला, चॉपरचा हँडल त्याच्या हातात राहिला आणि अर्धा चॉपर पूर्ण माझ्या पाट पाटणात घुसून गेला, पाठीत माझ्या. मला तो मानेवरती मारत होता, तो अटेम्प्ट टू मर्डर करत होता माझ्यासोबत डायरेक्ट. तो मला धमकी पण दिली, त्यांनी जीव मारण्याचा माझा प्रयत्न केला. तर मला त्याच्यावरती गुन्हा दाखल करायचा.
सध्या सौरभवर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असून पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
श्री साई समर्थ ज्योतिषालय.
Astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.